ईस्ट इंडिया कंपनी भारतात प्रथम कोणत्या वर्षी आली? तर सोळाशेमध्ये. ईस्ट इंडिया कंपनीला व्यापाराचा सनद कोणाकडून मिळाला? राणी एलिझाबेथ प्रथम यांच्याकडून. भारतात ईस्ट इंडिया कंपनीची पहिली कारखाना कुठे स्थापन केला गेला? सुरतमध्ये. भारतातील पहिली इंग्रजांची वसाहत कोणती होती? तर सुरतमध्ये जे वसाहत केली होती इंग्रजांनी, ते पहिली वसाहत होती. पोर्तुगीजांनी भारतात प्रथम कोणते ठिकाण जिंकले? पोर्तुगीजांनी सर्वात प्रथम भारतामध्ये गोवा जिंकले पंधराशे दहामध्ये. इंग्रज व मुघल यांच्यात सोळाशे सोळा साली झालेल्या तहाचे नाव काय? तर त्या सोळाशे सोळा साली झालेल्या तहाला सुरत तह असे म्हणतात. शिवाजी महाराजांनी सुरत शहरावर किती वेळा स्वारी केली? तर आतापर्यंत शिवाजी महाराजांनी एकूण दोन वेळा सुरत शहरावर स्वारी केलेली आहे. प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली? तर सतराशे सत्तावन्नमध्ये प्लासीची लढाई झाली होती. प्लासीच्या लढाईत इंग्रजांच्या बाजूने विश्वासघात करणारा बंगालचा सरदार कोण होता? तर मीर जाफर होता. बक्सरची लढाई कोणत्या वर्षी झाली होती? सतराशे चौसष्टमध्ये बक्सरची लढाई झाली होती. बक्सरच्या लढाईत इंग्रजांनी कोणाचा पराभव केला होता? तर बक्सरच्या लढाईमध्ये इंग्रजांनी मीर कासिम, शुजाउद्दौला व शाह आलम द्वितीय यांचा पराभव केला होता. बंगालचा दिवाणी हक्क इंग्रजांना कोणत्या तहाने मिळाला? इलाहाबादच्या तहाने इंग्रजांना बंगालचा दिवाणी हक्क मिळाला आणि हा इलाहाबादचा तह सतराशे पासष्टमध्ये झाला होता. ड्युअल गव्हर्नमेंट प्रणाली कोणत्या गव्हर्नरने सुरू केली होती? रॉबर्ट क्लाइव्ह याने ड्युअल गव्हर्नमेंट प्रणाली सुरू केली होती. वॉरन हेस्टिंग्ज कोणत्या वर्षी गव्हर्नर झाले? सतराशे त्र्याहत्तरमध्ये वॉरन हेस्टिंग्ज गव्हर्नर झाले. रेग्युलेटिंग ॲक्ट कोणत्या वर्षी आला? सतराशे त्र्याहत्तरमध्येच रेग्युलेटिंग ॲक्ट भारतात आला. पिट्स इंडिया ॲक्ट कोणत्या वर्षी लागू झाला? सतराशे चौऱ्याऐंशीमध्ये पिट्स इंडिया ॲक्ट लागू झाला. कोणत्या गव्हर्नर जनरलने परमनंट सेटलमेंट सुरू केले? तर परमनंट सेटलमेंट सुरू करणारा गव्हर्नर जनरल होता लॉर्ड कॉर्नवॉलिस. परमनंट सेटलमेंट कोणत्या प्रांतात लागू झाले? तर बंगाल व बिहार प्रांतात परमनंट सेटलमेंट लागू झाले. रयतवारी पद्धतीचे जनक कोणाला म्हटले जाते? थॉमस मुनरो याला रयतवारी पद्धतीचे जनक म्हटले जाते. महालवारी पद्धती कोणत्या गव्हर्नरने सुरू केली? विल्यम बेंटिंक याने महालवारी पद्धती सुरू केली. लॉर्ड वेलस्ली कोणत्या धोरणाशी संबंधित आहे? सबसिडियरी अलायन्स याच्याशी संबंधित आहे लॉर्ड वेलस्ली. सबसिडियरी अलायन्सचा स्वीकार करणारा पहिला भारतीय शासक कोण होता? तर लॉर्ड वेलस्लीने सुरू केलेले सबसिडियरी अलायन्सचा स्वीकार करणारा पहिला भारतीय होता हैदराबादचा निजाम. डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स धोरण कोणत्या गव्हर्नर जनरलने अवलंबले? तर डॉक्ट्रिन ऑफ लॅप्स हे धोरण लॉर्ड डलहौसी यांनी अवलंबले. सतीप्रथा कोणत्या गव्हर्नर जनरलने बंद केली? लॉर्ड विल्यम बेंटिंक याने सतीप्रथा बंद केली. सतीप्रथा बंद करण्यात कोणत्या समाजसुधारकाचा मोठा सहभाग होता? तर राजा राममोहन रॉय या समाजसुधारकांचा सतीप्रथा बंदीमध्ये मोठा सहभाग होता. भारतात पहिली रेल्वे कुठून सुरू झाली? तर मुंबईपासून तर ठाण्यापर्यंत पहिली रेल्वे सुरू झाली आणि ही जी पहिली रेल्वे सुरू झाली ती अठराशे त्रेपन्नमध्ये झाली. टपाल सेवा सुधारणा व ह-, एक रुपयाचा टपाल तिकीट प्रथा कोणी सुरू केली? तर टपाल सेवा आणि एक रुपयाची तिकीट जी आहे ते लॉर्ड डलहौसी यांनी सुरू केली. भारतीय विद्रोह अठराशे सत्तावन्नला कोणते नाव दिले जाते? तर याला पहिली स्वातंत्र्याची लढाईसुद्धा म्हटलं जाते अठराशे सत्तावन्नच्या लढाईला. अठराशे सत्तावन्नचा जो उठाव होता तो कुठून सुरू झाला? तर तो मेरठ येथून सुरू झाला. अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे मुख्य नेतृत्व दिल्लीमध्ये कोणी केले? तर बहादूर शाह जफर याने मुख्य नेतृत्व केले दिल्लीमध्ये अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे. झाशीची राणी लक्ष्मीबाई कोणत्या ठिकाणी शौर्याने लढल्या? झाशीची राणी लक्ष्मीबाई ह्या ग्वाल्हेरमधील झाशी येथे शौर्याने लढल्या. अठराशे सत्तावन्नच्या उठावात कुंवरसिंह कोणत्या प्रांतातून सहभागी झाले? कुंवरसिंह हे बिहार प्रांतातील होते आणि त्याच प्रांतातून ते अठराशे सत्तावन्नच्या उठावात सहभागी झाले. अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर कंपनी राज संपून भारतात कोणाचे राज्य आले? तर अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर जे ईस्ट इंडिया कंपनी होते त्याचे राज संपून भारतात इंग्लंडच्या सरकारचे राज्य आले, म्हणजे इंग्लंडच्या क्राऊनचे राज्य आले. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना अठराशे पंच्याऐंशीमध्ये झाली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कुठे झाले? तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस जे आहे याची स्थापना अठराशे पंच्याऐंशीमध्ये झाली होती, त्याचे पहिले अधिवेशन मुंबई येथे झाले. काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? डब्ल्यू सी बॅनर्जी हे काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. काँग्रेसच्या स्थापनेत मदत करणारा इंग्रज कोण होता? ए ओ ह्यूम या इंग्रजाने काँग्रेसच्या स्थापनेत मदत केली होती. Grand old man of India म्हणून कोणाला ओळखले जाते? तर दादाभाई नौरोजी यांना grand old man of India म्हणून ओळखले जाते. दादाभाई नौरोजी यांचे प्रसिद्ध पुस्तक कोणते होते? Poverty and un British rule in India हे दादाभाई नौरोजी यांचे प्रसिद्ध पुस्तक आहे. दादाभाई नौरोजी यांनी मांडलेला सिद्धांत कोणता? ड्रेन थिअरी म्हणजे संपत्तीचा निचरा सिद्धांत हा दादाभाई नौरोजी यांनी मांडलेला सिद्धांत आहे. सुरेंद्रनाथ बॅनर्जी कोणत्या चळवळीचे नेतृत्व करतात? सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी भारतीय राष्ट्रवादी चळवळीचे नेतृत्व केलेले आहे. गोकुळदास तेजपाल संस्कृत कॉलेज येथे कोणते अधिवेशन झाले? गोकुळदास तेजपाल संस्कृत कॉलेजमध्ये काँग्रेसचे सगळ्यात पहिले अधिवेशन झाले होते अठराशे पंच्याऐंशीमध्ये. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेच्या काळातील गव्हर्नर जनरल कोण होते? तर लॉर्ड डफरीन. जेव्हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना झाली तेव्हा लॉर्ड डफरीन हे गव्हर्नर जनरल होते. बंगालची फाळणी कोणत्या वर्षी झाली? तर एकोणीसशे पाचमध्ये बंगालची फाळणी झाली. बंगालची फाळणी करणारा गव्हर्नर जनरल कोण होता? तर लॉर्ड कर्झन हा गव्हर्नर जनरल होता एकोणीसशे पाच साली जेव्हा बंगालची फाळणी झाली तेव्हा. स्वदेशी चळवळ कोणत्या घटनेतून सुरू झाली? एकोणीसशे पाचमध्ये जे त्या तिकडं जा ना तिकडं वा मधा मधात येऊ राहिली तर रेकॉर्डिंग चालू असल्यावर.
बंगालची फाळणी करणारा गव्हर्नर जनरल कोण होता? तर बंगालची फाळणी करणारा गव्हर्नर जनरल होता लॉर्ड कर्झन. स्वदेशी चळवळ कोणत्या घटनेतून सुरू झाली? एकोणीसशे पाचच्या बंगालच्या फाळणीमधून स्वदेशी चळवळ सुरू झाली. वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले? बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी हे गीत लिहिले वंदे मातरम हे. आनंदमठ हे पुस्तक कोणी लिहिले? बंकिमचंद्र पॅ चॅटर्जी यांनी आनंदमठ हे पुस्तक लिहिले आणि या पुस्तकात वंदे मातरम हे गीतसुद्धा आहे. स्वदेशी चळवळीत कोणते घोषवाक्य प्रसिद्ध झाले? स्वदेशी स्वीकारा, विदेशी बहिष्कार करा हे जे घोषवाक्य आहे ते स्वदेशी चळवळीत प्रसिद्ध झाले. एकोणीसशे सातचा काँग्रेस अधिवेशन कुठे झाले? एकोणीसशे सातमध्ये काँग्रेसचे अधिवेशन सुरत येथे झाले. आणि हे जे एकोणीसशे सातमध्ये सुरत येथे अधिवेशन झाले काँग्रेसचे, त्यात काय झाले? त्यात काँग्रेसचे गरम व मवाळ असे दोन गट पडले, म्हणजे मवाळ व जहाल. गरम म्हणजेच जहाल. काँग्रेसचे गरम गटाचे म्हणजे जहाल गटाचे नेते कोण होते? तर लोकमान्य टिळक, लाला लजपतराय आणि बिपिन चंद्रपाल हे तिघेजणे काँग्रेसच्या गरम गटाचे नेते होते. यांना लाल बाल पालसुद्धा म्हटले जाते. लोकमान्य हा किताब कोणाला देण्यात आला? तर बाल गंगाधर टिळक यांना लोकमान्य हा किताब देण्यात आला. टिळकांचे वृत्तपत्र केसरी कोणत्या भाषेत होते? केसरी हे वृत्तपत्र जे आहे ते मराठी भाषेत होते. आणि टिळकांचे वृत्तपत्र मराठा कोणत्या भाषेत होते? टिळकांचे वृत्तपत्र मराठा हे इंग्रजी भाषेत होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे कोणी म्हटले? तर हे लोकमान्य टिळक यांनी म्हटलेले वाक्य आहे. अलीगड चळवळ कोणाशी संबंधित आहे? अलीगड चळवळ जी आहे ती सर सय्यद अहमद खान यांच्याशी संबंधित आहे. सर सय्यद अहमद खान यांनी कोणती संस्था स्थापन केली? यांनी मोहम्मडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना केली आणि हेच कॉलेज नंतर अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी म्हणून ओळखले जाऊ लागले. आर्य समाज संस्थेची स्थापना कोणी केली? स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाज या संस्थेची स्थापना केली. स्वामी दयानंद सरस्वतींचे सुप्रसिद्ध पुस्तक कोणते आहे? सत्यार्थ प्रकाश हे पुस्तक स्वामी दयानंद सरस्वतींनी लिहिलेले आहे. रामकृष्ण मिशन कोणी स्थापन केले? स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशन स्थापन केले. स्वामी विवेकानंद यांनी अठराशे त्र्याण्णवमध्ये कोणत्या परिषदेत भाषण केले? शिकागो येथील धर्म परिषद धर्म परिषदमध्ये स्वामी विवेकानंद यांनी अठराशे त्र्याण्णवमध्ये भाषण केले. थिओसॉफिकल सोसायटीने भारतातील केंद्र कुठे आहे? थिओसॉफिकल सोसायटीचे भारतातील केंद्र चेन्नईमधील अडयार येथे आहे. ॲनी बेझंट कोणत्या संस्थेशी संबंधित होत्या? थिओसॉफिकल सोसायटी या संस्थेशी संबंधित होत्या ॲनी बेझंट. ॲनी बेझंट यांनी कोणती चळवळ सुरू केली? ॲनी बेझंट यांनी होमरूल चळवळ सुरू केली. होमरूल चळवळ जी आहे चळवळी टिळक कोणत्या भागात सक्रिय होते? टिळक टिळक जे आहे ते महाराष्ट्रात सक्रिय होते होमरूल चळवळीमध्ये. होमरूल चळवळीत ॲनी बेझंट कुठे सक्रिय होत्या? ॲनी बेझंट या मद्रासमध्ये सक्रिय होत्या.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष होणाऱ्या पहिल्या महिला कोण होत्या? तर सर्वात पहिल्या महिला ज्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्ष झाल्या त्या ॲनी बेझंट होत्या. पहिले महायुद्ध कोणत्या वर्षी झाले? पहिले महायुद्ध हे एकोणीसशे चौदामध्ये सुरू झाले. पहिली महायुद्ध कोणत्या वर्षी संपले? तर पहिले महायुद्ध हे चार वर्षांनी म्हणजे एकोणीसशे अठरामध्ये संपले. मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली? एकोणीसशे सहामध्ये मुस्लिम लीगची स्थापना झाली. मुस्लिम लीगची स्थापना कुठे झाली? तर मुस्लिम लीगची स्थापना ढाकामध्ये झाली होती. मुस्लिम लीग स्थापनेमध्ये प्रथम भूमिका प्रमुख भूमिका कोणी बजावली होती? तर आगा खान हे सर्वात आघाडीवर होते मुस्लिम लीगच्या स्थापनेमध्ये. मुस्लिम लीग स्थापनेच्या काळातील व्हाईसराय कोण होते? जेव्हा मुस्लिम लीगची स्थापना झाली तेव्हा लॉर्ड मिंटो हे व्हाईसराय होते. मिंटो मार्लो सुधारणा कोणत्या वर्षी झाल्या? मिंटो मॉर्लो सुधारणा एकोणीसशे नऊमध्ये झाल्या. आणि ह्या ज्या मिंटो मॉर्लो सुधारणा होत्या त्यात कोणती गोष्ट सुरू झाली? त्यामध्ये मुस्लिमांसाठी स्वतंत्र निवडणूक हिचे नेमणूक करण्यात आली. एकोणीसशे सोळा साली काँग्रेस व मुस्लिम लीग यांच्यात कोणता करार झाला? एकोणीसशे सोळामध्ये काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यात लखनौ करार झाला. आणि हे लखनौ कराराचे नेतृत्व काँग्रेसतर्फे कोणी केले? तर बाल गंगाधर टिळक यांनी लखनौ कराराचे नेतृत्व केले. महात्मा गांधींची भारतात आगमन कोणत्या वर्षी झाले? महात्मा गांधींचे भारतात आगमन एकोणीसशे पंधरामध्ये झाले. गांधीजींनी भारतातील पहिला सत्याग्रह कुठे केला? गांधीजींनी भारतातील सर्वात पहिला सत्याग्रह बिहार येथील चंपारण येथे केला. आणि चंपारण सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला? चंपारण सत्याग्रह एकोणीसशे सतरामध्ये झाला. खेडा सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला? खेडा सत्याग्रह एकोणीसशे अठरामध्ये झाला. खेडा सत्याग्रहात गांधीजीसोबत कोण प्रमुख होते? खेडा सत्याग्रहामध्ये गांधीजीसोबत सरदार वल्लभभाई पटेल प्रमुख होते. अहमदाबाद मिल मजूर संप कोणत्या वर्षी झाला? तर अहमदाबादमधील मिल मजूर संपा संप जो आहे तो एकोणीसशे अठरामध्ये झाला होता. जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या वर्षी झाला? जालियनवाला बाग हत्याकांड एकोणीसशे एकोणीसमध्ये झाला. जालियनवाला बाग येथे गोळीबार करण्याचे आदेश कोणी दिले? तर जनरल डायर याने दिले होते जालियनवाला बाग येथे गोळीबार करण्याचे आदेश. रौलेट ॲक्ट कोणत्या वर्षी पारित झाला? रौलेट ॲक्ट जालियनवाला बाग हत्याकांडाच्याच वर्षी पारित झाला, म्हणजे एकोणीसशे एकोणीसमध्ये. रौलेट ॲक्टला गांधीजींनी कोणत्या नावाने संबोधले? हा जो एकोणीसशे एकोणीसचा रौलेट ॲक्ट होता त्याला गांधीजींनी काळा कायदा म्हणून संबोधले. खिलाफत चळवळ कोणत्या काळात झाली? खिलाफत चळवळ एकोणीसशे एकोणीस ते एकोणीसशे चोवीसमध्ये झाली. खिलाफत चळवळीचे नेते कोण होते? तर अली बंधू, मोहम्मद अली व शौकत अली हे खिलाफत चळवळीचे नेते होते. ओय दार वाजू नको, नट निघू राहिले ते पुरे.
असहकार चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? असहकार चळवळ एकोणीसशे वीसमध्ये सुरू झाली. असहकार चळवळीच्या वेळी काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? म्हणजेच एकोणीसशे वीसमध्ये काँग्रेसचे अध्यक्ष कोण होते? ते होते सी आर दास. चौरी चौरा घटनेनंतर गांधीजींनी कोणती चळवळ मागे घेतली? चौरी चौराची जी घटना झाली एकोणीसशे बावीसमध्ये, त्यानंतर गांधीजींनी असहकार चळवळ मागे घेऊन टाकली. चौरी चौरा घटना कोणत्या वर्षी झाली? चौरी चौरा घटना एकोणीसशे बावीसमध्ये झाली. स्वराज्य पक्षाची स्थापना कोणी केली? स्वराज्य पक्षाची स्थापना सी आर दास व मोतीलाल नेहरू यांनी केली. एकोणीसशे सत्तावीसमध्ये ब्रिटिश सरकारने भारतात कोणती समिती नेमली? तर सायमन आयोग ही समिती भारत भारतात नेमली ब्रिटिश सरकारने एकोणीसशे सत्तावीसमध्ये. सायमन आयोगात भारताचे प्रतिनिधी होते का? सायमन आयोगात आयोग आयोग जो आला होता त्यामध्ये भारताचे एकसुद्धा प्रतिनिधी नव्हते आणि याचमुळे सायमन आयोगाच्या निषेधासाठी सायमन गो बॅक हा घोषवाक्य देण्यात आले. एकोणीसशे एकोणतीस साली लाहोर अधिवेशनात काय ठरवले गेले? तर एकोणीसशे एकोणतीस साली लाहोर येथील अधिवेशनात पूर्ण स्वराज्याची मागणी करण्याचे ठरवले गेले. शंभरवा प्रश्न बघूया. लाहोर अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? लाहोर येथे जे अधिवेशन झाले होते त्याचे अध्यक्ष होते जवाहरलाल नेहरू.